देहूनगरीमध्ये तुकाराम महाराजांच्या पालखीचा प्रस्थान सोहळा होतो आहे. ही थेट दृश्य आपण देहूमधून बघताय. आमचे प्रतिनिधी विशाल आपल्या सोबत आहेत. विशाल, पालखी निघाली का? प्रस्थान सोहळा सुरू झालाय का? गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. या पादुका तुकोबारायांच्या या पादुका आहेत. त्या आता मोजक्या वारकऱ्यांसोबत पंढरपुराकडे निघालेले आहेत. याआधी संभाजीराजे छत्रपती यांनी सपत्नीक या पादुकांचं पूजन केलं आणि त्यानंतर त्या आता बाहेर पडलेले आहेत. अवर्णनीय असा हा सोहळा. या सोहळ्यामध्ये जे जे सहभागी झाले त्यांची R T P C R करण्यात आलेली आहे, कारण कोरोनाची भीती, कोरोनाचा सावट यावेळेला आहे. हाच एक तो क्षण, ज्या क्षणासाठी वर्षभर warikari वाट बघतो. तुकोबारायांच्या पादुकांचं पूजन करून, त्याला नमस्कार करून मनोभावे अशी आशा यावेळी या वारकऱ्यांना व्यक्त केली असेल की आमचा दंडवत, आमचं प्रेम, आमची माया त्या विठोबापर्यंत तू पोचव. ही तुकोबांची पालखी आता पंढरपुराकडे प्रस्थान ठेवेल, पण त्याआधीचा अवर्णनीय विलोभनीय असा प्रस्थान सोहळा. आमचे प्रतिनिधी विशाल परदेशी आपल्या सोबत आहेत. देहूतून ते आपल्याशी बोलतायत. विशाल,
फुगडी खेळणार का? फुगडी
हा सगळा सोहळा आपण जे जे तिथे पोहोचू शकलेले नाहीत त्यांच्यासाठीचा सोहळा आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. सगळ्यांना पादुकांना नमस्कार करायचा आहे. या तुकोबारायांच्या पालख्या देहूमधून, या ही तुकोबारायांची पालखी देहूमधून प्रस्थान ठेवेल आणि त्याआधी एक्सक्लुझिव्हली news eighteen लोकमतवर आपण तुकोबारायांच्या पादुकांचं दर्शन घेऊ शकतो आहोत.
सरतेशेवटी वारी म्हणजे भावाचं प्रतीक आहे. भाव जो मनामध्ये उत्पन्न होतो त्याचं प्रतीक आहे. कारण हरिनामाचा गजर करत शेकडो मैल चालत जायचं हा भावच असतो जो त्या पंढरीपर्यंत नेऊन घेऊन जाण्यामध्ये ऊर्जा निर्माण करतो, उत्पन्न करतो. सतत या वारकऱ्यांचे चेहरे बघितले, या वारीच्या दरम्यानच्या काळात कधीही जरी आपण यांचे चेहरे बघितले तरी हसतमुख असतात. हरिनामाचा गजर त्यांच्या मुखी असतो आणि आस लागलेली असते कधी एकदा त्या पंढरीला भेटतो जो आपली विटेवर उभं राहून वर्षानुवर्ष वाट बघतो आहे आणि तिथं गेल्यावर तो आपल्याला आशीर्वाद देणार आहे, आपलं सगळं चांगलं होणार आहे, ही भावना या सगळ्या वारकऱ्यांमध्ये असते. देहूमधली ही दृश्य तुकोबारायांच्या पालखीची. हा सोहळा असाच अनुभवणार आहोत. आत्ता इथंच थांबतोय, काही क्षणात पुन्हा भेटूया. पहा फक्त news eighteen lokmat.